शेतकऱ्यांचा खूप मोठा वर्षातला एक सण बैल पोळा या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा
सजावट केल्या जाते. त्याला घरी आणून झुली वगैरे सगळं मोहरिक्या काण्या सर्व घागरमाळी घातल्या जातात. नंतर त्यांची मोठ्या आनंदाने मिरवणूक काढल्या जाते.
चांग चांग भलं, चांग चांग तिथून नाही तर पूर्ण गावकरी मंडळी, पोलीस पाटील, सरपंच, चेअरमन, सदस्य, ग्रामपंचायत सर्व ना नागरिक उपस्थित होते. पोलीस कर्मचारी तथा
हा वस्त्र घाला. हा आधी बैलाच्या पाया उजव्या पायावर पाणी टाका थोडा. श्रीमान.
पशी मारुती मंदिरापाशी आमचे पारधी वस्तीवरचे गाय आणले तर आम्ही हलगे वाजू.
आज अ, कमलापूर येथे बैलपोळा हा सण खूप मोठ्या मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे आणि कसल्याही प्रकारचा गोंधळ न होता हा सण होत आहे. शेतकऱ्यांचा मान सन्मान.